खरं तर प्रत्येक वस्ती, वाडा, पाडा, उपनगर, शहर, महानगर यांना आपापलं वैशिष्ट्य असतंच. फक्त स्थानिक रहिवाशांनाच त्याचं महत्त्व कळणं, त्यांनी ते सारं टिकवणं आणि इतरांना ते दाखवणं इतकंच. मंचर तालुका आंबेगाव येथे असलेली अतिशय जुन्या पांडवकालीन बारवेची गेल्या अनेक वर्षांपासून स्वच्छता केली गेली नव्हती. या बारवेची स्वच्छता करण्यासाठी मंचरचे सरपंच दत्ता गांजाळे, ग्रामपंचायत सदस्य स्वप्नील बेंडे, उद्योजक धीरजभाई समदडिया, कल्पेश बानखेले यांनी पुढाकार घेत समस्त ग्रामस्थ मंचरकर यांच्या मदतीने या बारवेत स्वच्छता मोहीम राबवली. याच बारवेच्या बाजूला कमानीची बारव व पिण्याची बारव असून लवकरच त्याची साफसफाई ग्रामस्थांच्या माध्यमातून सुरू होणार असून यातून निघालेल्या गाळातून इतिहासाची पाने उलगडण्यास मदत होणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून प्रदूषित असलेल्या पांडवकालीन बारवेची सर्वांनी एकत्र येत स्वच्छता करून कचरा, गाळ, गढूळ पाणी बाहेर काढल्याने बारवेनेही मोकळा श्वास घेतला. या स्वच्छता मोहिमेसाठी उद्योजक धीरजभाई समदडिया यांचे विशेष सहकार्य लाभले. या बातमीचा सविस्तर आढावा घेतला आहे आमचे आंबेगावचे ब्युरो चीफ जयेश शहा यांनी. पाहूयात.
मंचरच्या पांडवकालीन बारवचं स्वच्छता अभियान 8 दिवसापासून चालू होते. ग्रामस्थांच्या वर्गणी काढून ग्रामस्थांच्या वतीने हे स्वच्छता अभियान राबवलेले होते. आज ते पूर्ण झालेले आहे, सक्सेस झालेले आहे. स्वच्छ पाणी आपल्याला आता पोहायसाठी सगळ्या जनतेला उपलब्ध करून दिलेले आहे.
या पांडवकालीनचा इतिहास खूप जुना आहे. या पांडवकालीन ज्या तीन विहिरी आहेत, ही सगळ्यात मोठी विहीर आहे, धुवायची म्हणून हिला पहिल्यापासून संबोधलं जातं. एक दोन्ही धुवायचं म्हणजे धुणं बिणं कपडे बिपडे धुण्यासाठी एक दुसरी एक कमानीची विहीर तिला म्हणतात, ती एक आहे. आणि त्याच्या बाजूला एक पाणी पिण्याची एक विहीर आहे. अशा ह्या तीन पांडवकालीन विहिरी एकाच वेळेस पांडव काळामध्ये झालेल्या आहेत. आज ह्या मोठ्या विहिरीचं गेली 50 वर्षामध्ये कधीच स्वच्छता नव्हती झाली. खूप गाळ होता आतमध्ये, तो आम्ही 8-10 दिवस झाले गेले काढत होतो. आम्हाला पूर्णपणे चांगले यश आलेलं आहे. आता एक 2-3 दिवसामध्ये आम्ही त्या खालच्या ज्या दोन्ही विहिरी आहेत ना, त्या आम्ही साफ करायला घेणार आहोत. त्या पण विहिरी इतक्या म्हणजे पिण्याच्या पाण्याचे जी विहीर आहे ती एकदम स्वच्छ पाणी, एकदम काचेसारखं पाणी लोकांना म्हणजे दुष्काळात आमच्या इथं पण थोडंसं पाण्याची टंचाई भागते मंचरमध्ये. ह्या खालच्या दोन्ही विहिरी आम्ही स्वच्छ करून घेणार आहे. ही विहीर तर आम्ही केलेलीच आहे 10 दिवसात. बस मला एवढंच सांगायचं आहे.
नमस्कार. पांडवकालीन बारवेचे काम आम्ही 8 दिवस हाती घेतले आहे. या कामासाठी मंचरगावचे सरपंच दत्ता गांधळे, कार्यक्षम सदस्य स्वप्नील बाबा बेंडे यांच्या पुढाकाराने या पांडवकालीन बारवेचे काम गेले 8 दिवस सुरू आहे. या बारवेचा इतिहास खूप जुना आहे, त्यामुळे या बारवेचे जतन करणं हे आमचं काम आहे. या बारवेचं गेले 8 दिवस आम्ही व ग्रामस्थ व सर्व हिंदू संघटना आम्ही या बारवेतलं गाळ, कचरा व घाण काढण्याचं काम करत आहोत. त्यामुळे आम्ही मनसरकरांना व ग्रामस्थांना ऐन उन्हाळ्यात एक चांगलं पाण्याचा आनंद देत आहोत.
एक ना जुना बैल बाजार म्हणून एक इथं सगळे जनावरं पाणी प्यायसाठी आहे.
हे पाणी पिले आम्ही
हे पाणी पिण्याची बारव आहे. अजूनही स्वच्छ एकदम पाणी आहे. पहा, एकदम काचेसारखं पाणी आहे. स्वच्छ केल्यानंतर अजूनही पिण्यासाठी यूज होऊ शकतो स्वच्छ केल्यावर.
हे पिण्यासाठी वापरायचे पहिले होतोच.
1972ला दुष्काळ ह्या विहिरी काढलेल्या आहे आमच्या इथल्या लोकांनी.
1972ला.
72ला दुष्काळ पडला तेव्हा या विहिरीचं पाणी पिले लोक, अख्खं गाव मंचर.
आज आपण मंचर येथील पांडवकालीन बारवेत या ठिकाणी आलो आहे.
सकाळी चार वाजले.
मंचरच्या काही तरुणांनी एकत्र येऊन अनेक वर्ष गाळाने भरलेल्या या विहिरीत खूप गाळ वगैरे साचला होता. यांचं काम हे नक्कीच कौतुकास्पद असून यांनी काढलेल्या गाळात नक्कीच या इतिहासकालीन ठेवा सापडायची शक्यता आहे. या मातीमध्ये नक्कीच काहीतरी इतिहासकालीन तज्ज्ञांना काही सापडू शकतं. Jayesh Shah, Shivner Prime, Manchar.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.